सत्य ऐकाच ऐकायचं माननीय उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आधी त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता बरं काहीही राजकारण नव्हतं बरं सत्य असं आहे बर गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई हा म्हणजे उद्धवजींच्या मावशी काकी याने निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही किंवा तू परत ये मला भेटायला आणि त्यानुसार मावशींना भेटायला कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईना भेटायला आज उद्धव राजसाहेबांच्या घरी उद्धव ठाकरे तीन वेळा एकमेकांना भेटली पाच जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते त्यामुळे असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं सविस्तर बोलणं यासाठी ही ही भेट होती गरजेचं होतं दोघांनी हे आज का भेटले हे तुम्हाला सत्य सांगितलं तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे कारण मी सत्य सांगतो